हृदयाचं आजार होतं, तिथं मुंबईला गेला, ॲडमिट झाला, महिनाभर तिथं होतं. बाहेर 7-8 लाख रुपये सांगितलं होतं आम्हाला. राव आशुबाई चौगुले, गाव शिंदेवाडी. हृदयाचं होतं, चालायला दम लागत होतं, दुखत होतं, थांबलं की दुखायचं, राहायचं आणि चाललं की दुखायचं. डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागतंय. पैशासाठी थांबलं न केलं ना. हो, त्यांनी सांगितलं होतं 5-6 लाख, जावा तिथं ऑपरेशन करते ते, तुमचं सुई होते, खाण्या पिण्याचं चांगलं होता म्हणून गेलो आम्ही तिथं. मग चांगलंच झालं, ऑपरेशन झालं तेरणा हॉस्पिटलला. नाही पैसे घेतले नाही ते तिथं, पैसे घेतले नाही, काय नाही. खाणं पिण्याचं चांगलं झालं, सगळं चांगलं झालं. आज पुन्हा 2-3 बऱ्या गेला तिथं दवाखान्यात. खाण्या पिण्याचं, लता कापड्याचं, रोज बेडशीट बदलणं, ही करणं, आंघोळी ही गरम चांगलं होतं, नाश्ता पाणी सोय होतं तिथं चांगलं. पैसे काहीच लागले नाही, पैसे रुपये पण लागले नाही तिथं आम्हाला. राणादानामुळं शक्य झालं आम्हाला. 7-8 लाख रुपये सांगितलं होतं आम्हाला. आता बरी आहे तब्येत, बरी आहे, चालायलाही येतंय, चांगलं येतंय, दम लागत नाही, काय नाही. गोळ्या ही आता महिन्याला घेताव आणि गोळ्या पण चालू आहेत ती खाजगीतच. मी राणादादाचा आभारी आहे. घरी पोचले, चांगलं झालं माझं ऑपरेशन राणादादाचं इथं.